नमस्कार मंडळी, जगदंबेचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, तुळजाभवानी मंदिराची विशेषता म्हणजे देवीजींची निद्रा होय. तुळजाभवानी देवीजींची मोहनिद्रा सुरू झालेली आहे. तुळजापूरमध्ये अश्विन नवरात्राप्रमाणेच शाकंभरी नवरात्रसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात व उत्साहात साजरे केले जाते. जशी शारदीय नवरात्राच्या आधी तुळजाभवानी देवीजींची निद्रा असते, त्याचप्रमाणे शाकंभरी नवरात्राच्या आधीसुद्धा तुळजाभवानी देवीची निद्रा असते. देवी 8 दिवस चांदीच्या पलंगावर निद्रिस्त असते. पौष शुद्ध प्रतिपदा ते पौष शुद्ध सप्तमीपर्यंत तुळजाभवानी देवी ही तिच्या पलंगावर निद्रा घेते. या निद्रेलाच मोहनिद्रा असे म्हणतात. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्राच्या आधीच्या निद्रेला घोर निद्रा असे म्हणतात. शारदीय नवरात्र संपल्यानंतर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत 5 दिवसाची जी निद्रा असते तिला श्रमनिद्रा असे म्हणतात. त्याबद्दलची माहिती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलीच आहे. ज्या भक्तांना ते व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर ते उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहू शकता. शाकंभरी नवरात्रोत्सवाच्या आधी तुळजाभवानी देवीजींना निद्रा का देण्यात येते याचे कारण आपण पाहूयात. शाकंभरी देवी हे तुळजाभवानीचेच प्रतिरूप मानले जाते. ज्याप्रमाणे तुळजाभवानी देवीने कुकुरासुराचा, महिषासुराचा आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी, सर्व जगाचा उद्धार करण्यासाठी वध केला, त्याप्रमाणेच तुळजाभवानी देवीने शाकंभरी देवीचे रूप घेऊन दुष्काळरूपी राक्षसाचा वध केला. म्हणजेच सर्व ऋषीमुनी, प्राणी जगत व सर्व जीवजंतू, कीटक या सर्वांना दुष्काळापासून मुक्त करण्यासाठी देवीनेच शताक्षी म्हणजेच शाकंभरी देवीचे रूप घेतले व तिच्या शरीरात असलेल्या 100 डोळ्यातून अश्रुधारारूपी वर्षा करून जे नष्ट झालेले जीवन आहे ते सर्वांना प्रदान केले. ज्यावेळी दुष्काळरूपी राक्षस सर्व सृष्टीवर हाहाकार माजवत होता, त्यावेळेस ही सुप्तावस्थेत गेलेली जगदंबा पुन्हा जागृत करण्यासाठी सर्व प्राणीमात्र, ऋषी, देव, दानव, गंधर्व आदी अंबेला शरण गेले. दुष्काळासारख्या नैसर्गिक आपत्तीपुढे देव दानव यांचा भेद राहत नाही. सृष्टीवर जलरूपी जीवन नसेल तर कोणीही जिवंत राहू शकत नाही. जगदंबेची कृपा असल्याशिवाय सृष्टीचे चलनवलन होऊ शकत नाही. सामान्य बोलीभाषेमध्ये आपण मला झोपेची मोहिनी पडली किंवा झोपेचा मोह झाला, त्यामुळे माझी तंद्री लागली किंवा मला निद्रा आली असे आपण म्हणतो. म्हणूनच पौष महिन्यातील देवीजींच्या या निद्रेला मोहनिद्रा असे म्हटले जाते.
ज्याप्रमाणे बीजाचे बीजांकुरण होण्याआधी बीज सुप्तावस्थेमध्ये असते. जेव्हा बीजाला पोषक वातावरण मिळते तेव्हा त्याची अंकुरण क्षमता वाढते व त्यापासून नवीन कोंब फुटतो व नवीन जीवनाची सुरुवात होते व त्या अंकुराचाच पुढे वृक्ष होतो. नवरात्रोत्सवाच्या आधीची निद्रा हे बीजाच्या सुप्तावस्थेचे प्रतीक आहे. तसेच शाकंभरी नवरात्रोत्सव सुरू झाल्यानंतर देवी जागृत होऊन सर्व भक्तांना आदर्शन देते व तिच्या कृपेने धनधान्य, अन्नधान्य, फळमुळं, जल, जीवन याची कधीच कमतरता भासत नाही. म्हणूनच तुळजाभवानी देवीला शाकंभरी नवरात्रोत्सवाच्या आधीसुद्धा निद्रा देण्यात येते. पौष शुद्ध प्रतिपदेच्या संध्याकाळी देवीजींचा अभिषेक झाल्यानंतर देवीजींना निद्रा देण्यात आली, याचेच आपण चित्रण पाहत आहोत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा व अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी जगदंबेचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री जगदंबा अर्पणमस्तू.